नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन चॅनलमध्ये. सकाळचे वाजलेले आहे 8. तर आज आपण निघालो आहोत पुरंदर किल्ल्यावर. चला तर मग जाऊयात.
सासवडवरून आलं आहे आणि हा समोर चाललं आहे सरळ नारायणपूरला. नारायणपूरच्या अलीकडंच एक 2 मिनिटाच्या अंतरावर ही पाटी लावलेली पुरंदर किल्ला आणि हा पुरंदर किल्ल्याकडे जाणारा रोड.
पुरंदर किल्ला हा पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात येतो. किल्ल्याच्या पायथ्याशीच नारायणपूर हे गाव आहे. त्या गावातूनच आपल्याला गडावर जायला वाट आहे. चला तर मग आपण गडावर येऊन पोचला आहे. इथं समोरच टू व्हीलर पार्किंगची सुविधा त्यांनी केलेली आहे. ID पडताळणी करून इथूनच आपल्याला किल्ल्याच्या प्रवासाला सुरुवात होते. आपल्याला सुरुवातीलाच मुखी तलाव दिसला. तलावातील पाणी पूर्णपणे हिरवेगार आहे. तलावाच्या समोर आल्यावरच वरती बालेकिल्ला दिसला. गडावर मिलिटरी कॅम्प असल्यामुळे तुम्हाला ID card सोबत आणावे लागेल, कारण ID पडताळणीशिवाय किल्ल्यावर प्रवेश दिला जात नाही. आणि इकडे यायचे झाले तर सकाळी 9 ते 5 या वेळेतच प्रवेश दिला जातो. गडावर येण्यासाठी कुठलंही शुल्क आकारले जात नाही.
ही आहे ब्रिटिशकालीन चर्च. चला तर मग आपण आज जाऊन पाहूया.
हे ब्रिटिशकालीन चर्च असून सुद्धा चर्चची स्थिती आतून अगदी व्यवस्थित होती. हे पाहून मी पुढे निघाले. त्यानंतर माझ्या नजरेस पडले श्री दत्ताचे मंदिर. मंदिर छोटंसंच आहे, पण त्यात मूर्ती फार सुबक होती. दर्शन घेऊन किल्ल्याच्या दिशेने निघाले मी. समोरच मुरारबाजी देशपांडे यांचे स्मारक पाहायला मिळाले. स्मारकाच्या बाजूलाच पुरंदरचा तह कसा झाला याची संक्षिप्त स्वरूपात पाटी लावलेली आहे.
स्मारकाच्या पाठीमागेच त्यांचे समाधी मंदिर आहे. समाधी मंदिराचे दर्शन घेऊन मी पुढे निघाले. समोर चालत आल्यानंतर डाव्या हाताला दिसला तो आपला गडाचा पहिला दरवाजा, तो म्हणजे बिनी दरवाजा. आता हा दरवाजा पूर्णपणे बंद करून टाकलेला आहे. गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावातनं लोक ट्रेक करत ह्या दरवाज्यातनं वरती प्रवेश करत असत, परंतु आता सुरक्षतेच्या कारणास्तव त्यांनी इथं दरवाजाला पूर्णपणे जाळी मारून टाकलेली आहे. दरवाजात दोन्ही साईडनी बसायला खाणे सुद्धा केलेले आहे तिथं. बिनी दरवाजापासून समोर चालत आल्यावर हे दिसले दुसरे चर्च. या सुद्धा चर्चची स्थिती आतून अगदी व्यवस्थित होती. चर्चच्या समोर चालत येताच आपल्याला लागते ते म्हणजे पहिले शिवमंदिर. मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शन घेण्याअगोदर बाहेर असलेल्या नंदीचे दर्शन घेऊन आत प्रवेश केला आणि इथे असलेल्या पिंडीचे दर्शन घेऊन मी पुढे निघाले. जवळ असलेल्या पायऱ्यांनी वरती गेले की श्री पुरंदरेश्वराचे मंदिर आहे. या पुरंदरेश्वराचा जीर्णोद्धार थोरल्या बाजीराव पेशव्यांच्या काळात झालेला आहे असा इतिहासात उल्लेख आहे. बाहेरील नंदीचे दर्शन घेऊन मी सभामंडपात प्रवेश केला.
तेथील पिंडीवर डोकं टेकून मी बाहेर निघाले. याच पुरंदर किल्ल्यावर इसवी सन 14 मे 1657 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला. इथे छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक आहे. त्यांचे दर्शन घेऊन पुढे निघाले. इथं समोर चालत आल्यावर गडावरील दुसरा तलाव दिसतो, तो म्हणजे पद्मावती तलाव. यातील पण पाणी हिरवेगारच होते. किल्ल्यावरील म्युझियम 4 वाजता बंद होते, त्यामुळे कुठेही टाइमपास न करता म्युझियमच्या दिशेने निघाले. या म्युझियममध्ये जागोजागी किल्ले, मावळे आणि शस्त्रे यांची माहिती देणारे फोटो लावलेले आहेत. येथील फ्रेममध्ये लावलेल्या तलवारीच्या भागांना काय म्हणतात हे डिटेलमध्ये लिहिलेलं होतं. म्युझियम पाहून झाल्यावर बाहेर येऊन पोचतो ते आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ. महाराजांना वंदन करून परत निघाले.
ते पण पोटाला बाळ.
गडावर खूप सारी माकडं आहेत. माकडांपासून थोडंसं सावधच राहा, कारण हातातील वस्तू घेऊन माकडं समोर पळून जातात.
तिकडे घे, तिकडे तिकडे तिकडे.
इथून थोडंसं समोर चालत गेलं की बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी रोड आहे, परंतु तिकडचा व्हिडिओ आपल्याला काढता आला नाही, कारण तिकडे मोबाईल अलाउड नाही आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा व आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.